मित्रांनो, स्क्रीनवर जी दृश्य आपण आत्ता बघत आहात ही ब्राह्मण महिला संघाच्या विप्र वनिता ग्रुपतर्फे दिनांक 22 व 23 मार्च रोजी घे भरारी नावाने काही स्टॉल्सचे उद्घाटन झाले. या उद्घाटनाच्या दरम्यान ब्राह्मण महिला संघातर्फे काही पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये पारंपरिक पद्धतीने मंगळागौर नृत्याची सुरुवात केली गेली, म्हणजे नृत्याने सुरुवात केली गेली, ज्याची दृश्य आपण आता स्क्रीनवर पाहतात. मित्रांनो, या नृत्याला बघण्यासाठी असंख्य लोक तिथं जमा होती आणि महिलाही जमा होत्या, पुरुषही जमा होते आणि सगळे मंत्रमुग्ध होऊन या नृत्याला बघत होते. या म्हणजे वेशभूषेला पाहून आपल्याला पूर्वीच्या काळात गेल्यासारखं नक्कीच जाणवत असेल. खरोखर सुंदर आणि मनमोहक अशी हे नृत्य आहे. मंगळागौर कशी साजरी करावी, पूर्वी कशी साजरी केली जात होती, आता कशी साजरी होते, या गोष्टी जर बघितल्या तर या नृत्यातनं पूर्वीची आठवण आपल्याला नक्कीच होते. ही दृश्य टिपलेत आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनलही सबस्क्राईब करा आणि लगे हात बेल बटनही दाबायला विसरू नका.